नमस्कार, मी पडलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सुरेश देवरे, जे देवरे भांबरे असोसिएट नाशिक या संस्थेचे प्रमुख आहेत, त्यांनी बांबूमध्ये प्रोजेक्ट करण्यासंदर्भात कशा पद्धतीनं काम करता येईल किंवा कशा पद्धतीचे प्रोजेक्ट घेता येईल याबद्दलची माहिती आपल्या भाषणातून सांगितलेली आहे. ती आपण या निमित्ताने समजून घेऊया, जेणेकरून आपल्याला उद्योग सुरू करताना त्याचा उपयोग होईल.
प्रोजेक्ट बनवताना मला पण आता नवीन नवीन अजून काही डिपार्टमेंट पण दिसत आहेत. प्रोजेक्ट बनवताना काय कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काय हे घेतले पाहिजे, जसं आता तुम्ही थ्रेडरचं म्हटलं तर त्याला CMEGP किंवा PMEGPमध्ये सर्व्हिस सेक्टरमध्ये दिलं तर 20 लाखापर्यंतचं किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असेल 50 लाखापर्यंत तर त्याला 35%चं अनुदान आपल्याला मिळू शकतं. त्याच्यानंतर AIFमध्ये जर म्हटलं तर 3% व्याजाची सवलत, 9% व्याज रेट लागणार आहे टर्म लोनला. म्हणजे असं वेगळे वेगळे जे ऑप्शन आहे ते आपल्याला बऱ्यापैकी आता ओपन व्हायला लागलेले. आणि मग ह्या इंडस्ट्रीजमध्ये आपण येतोय, सगळे R&Dमध्ये चाललेले आहे. अजून फिक्स अशा गाईडलाईन वगैरे किंवा बाकीच्या म्हणाव्या तसा फिक्स अजून झालेल्या नाही आहे, तरी ज्या आहेत त्या बेसवरती जो आराखडा आहे त्याला अजून काय ॲडिशनल करून आणि ह्या पद्धतीने प्रोजेक्ट जर आपण निवड केली आणि त्याची उभारणी आणि वाटचाल जर आपण चालू करायची असेल तर वेगळे वेगळे डिपार्टमेंट आहे, कोणत्या डिपार्टमेंटमधून कोणतं हे घेणं चांगलं राहणार आहे. बँकेशी आपण चर्चा करून बँक आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँकेची अडचण तर येतेच आहे. बँकेमध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या इंडस्ट्रीजमध्ये पण बांबू इंडस्ट्रीज ही नवीनच आहे, त्यांनी पण त्या ह्या पद्धतीच्या प्रोजेक्टला लोन दिलेलं नसतं, त्याच्यामुळे त्यांनाही हे सगळं उत्पन्न किती, खर्च किती, लागवड किती, त्याचं काय रिपेमेंट होणार ह्या बाबतीत हे सगळं आपल्याला सांगून आणि ती इंडस्ट्रीज उभी करायचीच आहे. मी बऱ्याच वेळेस बघतोय की बांबू लागवड केली मग हे काही कोणी घेत नाही, मग जाळून टाकता किंवा तोडून टाकता, पुन्हा लागवड नाही करायची. पण मला वाटतं त्याच्याऐवजी आपण हे जे ऑप्शन आहेत वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्रीजमधले आणि आता झाले चांगले उद्योगांमध्ये किंवा बाकीच्या याच्यामध्ये ते कुठेतरी सस्टेन होते. ते सस्टेन झाल्यानंतर आपल्याला 2 वर्षात 4 वर्षामध्ये हा मोठी इंडस्ट्रीज उभी राहून आणि एकदा रनअप झाले की मग आपल्याला काही बघायची गरज नाही आहे. सुरुवातीचा हा कालावधी आहे, त्याच्यामुळे उद्योगामध्ये जायचं आहे का लागवडीमध्ये जायचं आहे का नाही जायचं आहे की या मला वाटतं ह्या याच्यामध्ये गुरफटण्यापेक्षा कुठेतरी 4 लोक एकत्रित येऊन आणि एखादी इंडस्ट्रीजमध्ये नाही मोठ्या प्रमाणात छोट्या प्रमाणात सुरुवात करायची आणि एक उद्योगपती उभं राहायचं, उद्योगपती म्हणून आपल्याला उदयास यायचं आहे, त्या दृष्टीने सुरुवात करणं, छोट्या प्रोजेक्टपासून सुरुवात करणं हे फार महत्त्वाचं राहणार आहे. जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये उतरत नाही तोपर्यंतचा अनुभव येणार नाही.
त्यापर्यंतचा मार्केटिंगची आळीला येणार नाही, प्लांटेशनची येणार नाही, इतर उत्पादनाची येणार नाही, मशिनरीची येणार आहे. पण कुठेतरी मोठ्या प्रोजेक्टऐवजी छोट्या प्रोजेक्टपासून सुरुवात करायला काहीच हरकत नाही आहे. हे माझं अगदी प्रामाणिक आणि सुरुवातीपासूनच ज्या ज्या इंडस्ट्री पुढे निघाल्या आहेत त्या छोट्यापासूनच सुरुवात झाल्या आणि आज मोठ्या म्हणजे करोडोमध्ये, अब्जामध्ये आणि मोठा ग्रुप पण तयार झाला. उदाहरणार्थ सह्याद्रीसारखं 10 लोकांमिळून एक कंपनी सुरुवात केली, आज त्यांच्या 28 कंपन्या झाला. आज वार्षिक टर्नओव्हर जर म्हटलं तर 2.5-3 हजार कोटीच्या वरती झाला. ऑल ओव्हर महाराष्ट्र नाही, भारतमध्ये त्यांनी प्रत्येक प्रोडक्शनवरती अभ्यास झाला आणि एवढी मोठी इंडस्ट्रीज उभी राहिली. तेही सर्वसामान्य आपल्या शेतकरी कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या मुलाने उभी केलेली. म्हणून ह्या आपल्याला आता इथून पुढे नोकरीचे ऑप्शन किंवा बाकीचे ही तर मला वाटतं नाहीच्याच बरोबरीने झालेले. पुढच्या पिढीला जर उभं करायचं असेल आणि शेतीला व्हॅल्यू ॲडिशन किंवा बाकीचं हे सगळे वेगळे वेगळे प्रोजेक्ट जर बघायचे असतील, व्हॅल्यू ॲडिशन आणि नवीन उद्योजकता जे कुठेतरी उभं करणं फार गरजेचं आहे. त्या बघता जे आहे त्याच्यामध्ये समाधान आणि त्याच्यामध्ये पुढचं पाऊल उचलणं हे फार काळाची गरज आहे. म्हणून त्या हिशोबाने आपल्याला प्रकल्प, छोटा प्रकल्प असेल, 10 लाखापासून असेल, 25 लाखापासून असेल, प्रत्येक गोष्टीसाठी गव्हर्नमेंटकडून पण काही योजना आहेत. त्याच्या माध्यमातून आता बांबू बोर्डाच्या आपल्याला चार पाच, पाच सहा ज्या हे दिलेले, म्हणजे नर्सरी असेल, अगरबत्तीचा असेल, ब्रिकेटचा असेल, कार्बनचा असेल, या पद्धतीचे जे प्रोजेक्ट आहेत ते 50 टक्क्यापर्यंतचे दिलेलेच आहे. त्याच्यामधून योजना पण आहे, म्हणून आता ऑप्शन आपल्याला चांगले निर्माण होत आहे. उदाहरणार्थ मला आता ते साहेबांनी सांगितलं, त्याच्यामधून फूड वगैरे पण बनतं. फूडचं जर असेल तर फूडमधून आपल्या मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंगमधून आपल्याला अनुदान मिळू शकतं. त्याच्यामध्ये 25-30%, 35 टक्क्याचं अनुदान आहे 10 लाखापर्यंतचं. काही असेल त्याच्यामध्ये इंडस्ट्रीचा वापर करायचा असेल तर त्याला कुठेतरी कागदावरती घेऊन आणि तो प्रोजेक्ट बनवून त्या त्या डिपार्टमेंटकडे दिला तर तिथून आपल्याला दोन पैशाचा फायदा नक्कीच होऊ शकतो. आणि व्यवसाय करताना ह्या गोष्टी लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. 1 रुपया खर्च कसं आज जे आहे नाशिक जिल्हा किंवा बाकीचं ज्यांनी त्या हिशोबाने कमर्शियल ज्यांनी केलेलं आहे ते नक्कीच सक्सेस झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणावर ग्रुपने झालेलं. आता ग्रुपमध्ये जर म्हटलं फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना CIFमध्ये कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी सेंटर म्हणून जे आहे, मग मोठे उद्योग जे उभे केले तर त्यांना 10-10 कोटीपर्यंतच्या प्रोजेक्टला 3-3 कोटीपर्यंतचं अनुदान पण दिलेले. आपल्याला हे बाकीच्या फूड प्रोसेसमधले आहे, मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंगचे आहे, CMEGP आहे, PMEGP आहे, नंतर आपल्या बांबू बोर्डाचे आहे, इतर ज्या कॉमन आहेत, आहेतच प्रत्येक याच्यामध्ये. फक्त आपण उद्योग व्यवसायाची सुरुवात करा, पण ती सुरुवात करताना कुठून घ्यायची आणि त्याच्यासाठी बँकेची, आपल्याला रॉ मटेरियलची, मार्केटिंगची, हा सगळा जर एकत्रित आढावा सगळा होत असेल, तिथून पुढे सुरुवात करताना तुम्ही कधीही विचारा, आपल्याला उद्योग उभा करायचा, कधीही विचारा, मार्गदर्शन तुम्हाला कधी तयार राहील. आणि हळूहळू या स्टेपने आपण सगळे पुढे निघू, काय हरकत नाही. अडचण येत राहते, अडचणीतून मार्ग काढत राहायचा आहे. चला, thank you बोलायला.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News.